नमस्कार मी पंजाब आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाण मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये काल म्हणजे पाच तारखेला तांबडा आवाज झाला होता तर ज्या ज्या ठिकाणी तांबडं दिसेल त्या ठिकाणी पाऊस येईल तर सांगायचं झालं तर सगळीकडे पाऊस सुरू झाला म्हणजे तो पाऊस सांगायचं झालं तर सांगलीकडं साताऱ्याकडं कोल्हापूरकडं सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात पडला त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील झाला धाराशिव धाराशिवकड झाला नांदेड करत देखील झाला आणि मग आता पाऊस कसा पडणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो म्हणजे उद्या आता आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार दो सात तारखेपासून ते जवळपास सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण हे थोडा कमी प्रमाणात राहणार आहे आणि जे याच्यानंतर जे येणार आहे तेरा ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये ओडे नाले वाहणार आहे पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते मध्ये चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे म्हणून हा अंदाज पण राज्यात सांगायचं झालं तर आज आहे सहा ऑगस्टला म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर वाशिम जिल्हा त्याच्यानंतर एकला अकोला जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर धारशिव बीड नांदेड इकडे अहिल्यानगरचा नगरचा काही भाग सातारा सांगितलं सोलापूर हा सहा तारखेला रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्षात सात आठ नऊ ला परत याची पर व्याप्ती वाढत जाणार आहे पण या पावसामध्ये काय होणार आहे विजेचं प्रमाण असणार आहे वारं देखील जोरात सुटणार आहे विजेचे रात्री त्याला विजेच्या प्रकाराचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार झालं धुळे झालं जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा इकडे कोपरगाव शिर्डी राहतात त्या भागात पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान तुमच्याकडं तिकडे देखील पाऊस येईन तुमच्या पिकाला जीवदान ठरणार आहे पण तुमच्यामध्ये नंदुरबार धुळे जळगाव इकडे शिर्डी कोपरगाव नाशिक या एरियामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे हे पाऊस जवळपास चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट मात्र मुसळधार पडणार आहे म्हणून हे लक्षात हे मात्र आता जे पडणार आहे समजा सात आठ नऊ दहा अकराचा हे फक्त तुम्हाला पिकाला शेतातून तुम पाणी बाहेर निघा पिकाला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि कोकणातला पाऊस कायम राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं तसेच अं अहिल्यानगर शेतल्यानगर भागातल्या शेतकऱ्यांचे फोन आले जिल्ह्यातल्या तर त्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज तुमच्या तिकडं म्हणजे आज म्हणजे आज सहा तारखेला तुमच्या इकडं मध्यरात्रीच्याला तुमच्या भागाकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे नगर मध्ये सांगायचं झालं तर आता शिर्डी संगमने कोपरगाव नेवासा त्याच्यानंतर पैठण ह्या भाग तिकडे देखील हे पाऊस येणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे आज मध्यरात्री उद्या चला तुमच्या इकडे देखील पावसाची हजेरी लागणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर काय झालं कि काही शेतकऱ्याचे म्हणजे इकडं घाटाच्या खाली म्हणजे जळगाव जामोत त्या घाटाच्या खालीच्या शेतकऱ्याचे फोन आले कि जळगाव जामोत तिकडं पाऊस येईल का तर त्यांना सांगू इच्छितो